नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा chotapudhari Ghanshyam Darode तुमचं सर्वांचं Chota Pudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मी indurikarmaharajांबद्दल बोललो, बऱ्याच जणांनी त्याच्यावर टीका टिप्पणी केली की तमाशा वाईट आहे का, तमाशाला जाणं चुकीचं आहे का. मित्रांनो, माझा म्हणण्याचा अर्थ काय आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट काय की तू इंदुरीकरांना महाराजांना का बोलतोस, तुझं वय आहे का, तुला ओळखतात का? हे बघा, मला कोणी ओळखावं म्हणून मी बोलत नाही आणि कुणाला बोलायचं हे वयावरती मर्यादित नसतं. तर प्रत्येकाला, आपण या महाराष्ट्रात राहतो तर प्रत्येकाला ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या चुकीच्या बद्दल बोललं पाहिजे. काही जण म्हणले तुम्ही बोलून indurikarmaharajांची इज्जत करताय, कसे रे बाबा मी इज्जत करतोय? मी काय सांगितलं, प्रत्येक घरात गुड्डा आणि गुड्डी जन्माला येत नाही, तर वाघ वाघिणी सुद्धा जन्माला येते, याच्यात काही चुकीचं आहे? आणि सगळ्यात महत्वाचं दुसरी गोष्ट म्हणजे indurikarmaharajांना मी काय म्हटलं, फेटा खाली ठेवू नका. तुम्ही त्याच्यावर काय म्हणतायत, त्यांनी फेटा खाली ठेवला तर काय होणार आहे, काय होणार आहे का काय होणार नाही याच्याशी मला घेणं नाही. पण मित्रांनो, प्रत्येकच गोष्टीला ट्रोलिंग करायचं म्हणून उगाच ट्रोल करताय का? जरा विचार करा ना तुम्ही. ठीक आहे, माझा जर जन्मच ट्रोलिंगसाठी झालाय, त्यांनी मला फरक पडत नाही तुम्ही ट्रोलिंग केलं काय आणि नाही केलं काय. पण मी काय म्हणलं, तमाशाला जाणारी जे तरुण पोरं आहेत ते आज कीर्तनात वळाले, त्याच्यातून तुम्ही ट्रोल करताय की तमाशा काय वाईट आहे का? मित्रांनो, तमाशा वाईट नाही, पण आज कितीतरी पोरं कीर्तनात येत आहे. कीर्तन ही आपली संस्कृती, नारदाची गादी, परंपरा, कीर्तनाची ओढ लागलेली तरुणांना. आणि सगळ्यात महत्वाचं काय, त्यांनी त्यांच्या मुलीचा साखरपुडा कसा करायचा कसा नाही हे त्यांनी त्यांनी त्यांचं ठरवावं. पण समाजाला आपण उपदेश देत असताना आपण सुद्धा पाळणं तितकंच महत्वाचं आहे, हे माझं मत आहे. कारण मी कुणाच्या बाजूने बोलत नाही, मी सत्याच्या बाजूने बोलतो आणि माझं कामच आहे, बोललंही पाहिजे. तुम्हाला मिरच्या लागतील म्हणजे प्रत्येकाला आपल्या वक्तव्याचा राग येणार आहे म्हणून आपण बोलायचंच नाही का, याचाही विचार केला पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट की मी indurikarmaharajांना खालच्या भाषेत बोललोच नाही, तुम्ही मोकार बाव करताय, हेच ध्यानात ठेवा ना मित्रांनो. एखाद्याला ट्रोलिंग करायचं म्हणजे किती करायचं? अरे तुमच्या ट्रोलिंग पायी चांगले चांगले माणसं सोशल मीडियावरती याय नाहीत. तर मित्रांनो, तुम्हाला खरंच मला सांगायचंय की तसं काय नाही. indurikar महाराजांनी काल बी उद्या सांगितलं की या अवलादी माझ्यावरती कधी ना कधी उलाटणारच आहे, म्हणून मी परत एकदा सांगितलं की मी थाटात लग्न करणार आहे. मित्रांनो, कसं आहे, मला त्यांना ट्रोल करायची गरज नाही, मला त्यांच्याविषयी बोलायची गरज नाही, कारण आज त्यांच्यामुळं लो अनेक लोक कीर्तनाला येतात, बसतात. आणि सगळ्यात महत्वाचं काय मित्रांनो, तुम्हाला मी वारंवार सांगतोय की तुमच्या ट्रोलिंगमुळे एखादा माणूस जर पुढे यायचा म्हणलं तर येणार नाही. आणि मग हेच ध्यानात ठेवा ना तुम्ही राव, मी चुकीचं काय बोललोय का याच्यात? का उगाच ट्रोल करायचं म्हणून ट्रोल करताय, उगाच एखाद्याला त्रास द्यायचा म्हणून द्यायचा? मित्रांनो कसं आहे, आपण जर बोलतोय तर आपण करून बी दाखवलं पाहिजे. जे indurikar maharaj इतर मुलींना नावं ठेवत होते त्यांच्याबद्दल मी थोडंसं बोललो तर काय चुकीचं बोललो? बरं, मी त्यांची बाजू घेऊन बोललोय का? जे मला योग्य वाटतंय, जे तुम्हाला योग्य वाटतंय ते वाटतंय, पण खरं वाटतं का इंदुरीकर महाराजांनी फेटा खाली ठेवावा? हा, आज मीडियाने त्यांना इतका त्रास दिला. मला सगळ्यांना एक रितसर म्हणजे सर्वांना ते तेच विनंती करायची. मी तुम्हालाही सांगतोय, तुम्हाला मला नाही ना पटलं, मला भलेही शिव्या द्या, इंदुरीकर महाराजांचं तुम्हाला नाही आवडलं भलेही त्यांना शिव्या द्या, पण प्लीज एखाद्याच्या घरच्यापर्यंत, प्लीज त्याच्या आई वडिलांवरून कोणालाही कमेंट करू नका. कारण जेव्हा तुम्ही एखाद्याच्या घरच्यांबद्दल बोलताना तेव्हा त्याची सहनशक्ती कुठेतरी संपलेली असते. आज त्या ज्ञानेश्वरी ताईची काय दोष आहे? म्हणून मी तुम्हाला सांगतोय, माझं इंदुरीकर महाराजांबद्दल काही सुद्धा मत नव्हतं मित्रांनो, पण प्लीज तुम्ही असं टार्गेट करू नका. आणि कसं आहे, आपणच आपल्या माणसाची बाजू नाही घेतली तर मग घेणार कोणी? हा, मग तुम्ही मला सांगा माझं कुठं चुकतंय? आज जर आपण सत्याच्या बाजूने नाही राहिलो तर मग उद्या सत्य राहील का हे ध्यानात ठेवणार आहोत. विचार करा, पटतंय का ते मला सांगा. आणि मित्रांनो, कमेंट नाही करता आली तर करू नका, पण वाईट कमेंट करू नका ना राव. एखाद्याचं करिअर सुद्धा त्या कमेंट पायी खराब होऊ शकते ना. उगाच काही बी करायचं का? ते चांगले पोरं सोशल मीडियाला बोलायला घाबरतायत, कारण तुमच्यासारख्या अवलादी येऊन तिथं काहीतरी भुगतायतच. आता मला एक सवय झाली म्हणून बाकीच्यांना सवय होणार नाही हे असं सोडा ना. मित्रांनो, माझं मत काय आहे की आपण जे समाजाला सांगतोय ते आपण आधी फॉलो केलं पाहिजे, बरोबर का नाही? आज इंदुरीकर महाराजांना अख्खा महाराष्ट्र ओळखतो, प्रसिद्ध कीर्तनकार आहेत, त्याच्याबद्दल माझं मत नाही. पण मी काय सांगलंय, तरुणांना, ऐंशी वर्षाच्या माणसांना ओढ निर्माण करणारे कीर्तनातील एकमेव कीर्तनकार. आज पाच वर्ष झालं आमदार झाला तरी लोक त्याला बदलतात, खासदार झाला तरी त्यांना बदलतात, पण चाळीस वर्षे झालं एकच कीर्तन म्हणजे कीर्तनकार indurikar maharaj आज त्यांचं महाराष्ट्रात प्रचलित आहे आणि आज त्यांच्यावरच अन्याय होतोय. तर हे माझं मत आहे, म्हणून तुम्ही मला ट्रोल करताय का? अरे कुठेतरी ट्रोल करण्याच्याही पद्धती असतात रे. आता तुम्ही मलाच कमेंट करताय, मलाच बोलताय, ठीक आहे बोला, मला फरक पडत नाही, पण सत्याने सत्याच्या बाजूने बोला ना राव. चुकीचं असेल तर चूक बोला, चुकीचं नसेल तर विनाकारण का बोलताय?
मी महाराजांना सांगितलं की महाराज तुम्ही बी स्त्री पुरुष स्त्री पुरुष स्त्रीलाही दोष देऊ नका. जेव्हा आपल्या घरच्यांवर येतं तेव्हा आपण कीर्तन सोडतो आणि आपण दुसऱ्या मुलींबद्दल बोलतो तेव्हा टाळ्या वाजवून लोकांना हसायला येतं, पण ती बी कुणाची तरी मुलगी आहे. जेव्हा तुमच्या मुलीबद्दल लोक बोलतात तेव्हा तुमच्या डोळ्यात पाणी येतंय, पण जेव्हा तुम्ही बाकीच्या मुलींबद्दल बोलतात तेव्हा त्या आई बापांच्या डोळ्यात पाणी येत नसेल का? ह्याच्यात माझं काय चुकलं? जेव्हा तुम्ही म्हणतात गुड्डी पळून गेली, ह्याच्यात माझं काय चुकलं? ते पण आई बाप आहेत, तुम्ही पण त्या बापाच्या जाग्यावर उभा राहून विचार करा. ह्यामुळे मला लोक ट्रोलिंग करताय, ह्याच्यात माझं काय चुकलं? का बोललंच नाही पाहिजे? हा बरं, मला तुम्ही म्हणता तू बोलणारा कोणी? अरे मी या देशाचा नागरिक आहे, मला बोलणं कर्तव्य आहे. तुमच्यासारखा मी फक्त चार भिंतीच्या आत वावरू शकत नाही, कारण मला समाजासाठी लढायचंय, मला समाजासाठी जगायचंय आणि मी समाजासाठीच जगणार. जिथं चूक आहे तिथं चूकच मानणार, जिथं बरोबर आहे तिथं बरोबरच मानणार. हे माझा निर्धार आहे आणि तो मी पणाला नेणारच. तुम्ही किती ट्रोलिंग करा, मी तुमच्या ट्रोलिंगला घाबरणार नाही, ध्यानात ठेवा. आणि महाराजांबद्दल माझं चुकीचं असं वक्तव्य नाहीये, फक्त मी सांगितलंय प्रत्येक घरात गुड्डी आणि गुड्डा जन्माला येत नाही, तर वाघ वाघीण येतात. कित्येक महाराष्ट्राच्या मुलींनी इतिहास सुद्धा घडवलाय आणि कित्येक पोरांनी इतिहास सुद्धा घडवलाय, हे ध्यानात ठेवा. त्यामुळं महाराजांनी लग्न थाटात करो किंवा ना करो ह्याच्याशी प्रश्न नाही, पण प्रत्येक मुला मुलीला नाव नाही ठेवो हे माझं मत आहे. आणि त्यामुळे मी म्हणलो थोडीशी आपली बोलण्याची पद्धत बदला, बाकी मी चुकीचं काही बोललो नाही असं वाटत नाही मला. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.